ഏത് മീൻ വാങ്ങിക്കുന്നു?
वांगी वांगी घ्यायला आलोय आपण.
वांगी ङी ङी.
वांगी गी गी.
എത്രയാണ്?
लाजवाब. नक्कीच चव आवडेल मंडळी तुम्हाला जर ट्राय करताय तर. नमस्कारम, एवढ्या पोगुन्नू उमा.
नमस्कार मंडळी, मी तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekar वरती. तर आज मी प्रणीतला एक चॅलेंज दिलेला आहे की आजचे ब्लॉग आहे ते मल्याळममध्ये तुला सांगायचं आहे आणि तुझे जे उत्तर असणार आहे ते मी मराठीमध्ये सांगणार आहे. म्हणजे तू आज फक्त आणि फक्त मल्याळम शब्द वापरणार.
एवढ्या पोगुन्नू.
आपण मच्छी मार्केटमध्ये जाणार आहे.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या?
विचार. लवकर सांग, Panvel निकलना आपल्याला. क्या लेने जा रहे, काय घ्यायला जाते, कशाला जाते, काय करायला जाते?
कुठला मच्छी मार्केट? अर्धवट.
<laughs>
हा.
अर्धवट.
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
ओ, करणार सांग ना.
मल्याळम मध्ये काय बोलायचं सांग.
तू बोल. एद एद मीन मार्केट.
एद एद मीन मार्केट.
हा, Panvel.
हा.
Panvel मधला Fish मार्केट. मग तू स्टडी नाही करून आला?
पोहा पोडा.
पोहणं नाही, पोवाम.
पोडा. पोडा.
चला जाऊया, आज खूप मज्जा येणार आहे. तर प्रणीत, आपण आता आलेलो आहे Panvel Fish मार्केटमध्ये. आता तू मला मल्याळममध्ये विचार की कुठला Fish आणायला आपण आलेलो आहे.
एद मीन पोगुन्नू.
पोगुन्नो काय जाते काय तो मीन?
एद मीन बाईंग.
<laughs> ഏത് മീൻ വാങ്ങിക്കുന്നു?
वांगी.
വാങ്ങിക്കുന്നു.
वांगी घ्यायला आलोय आपण.
വാങ്ങി ङी ङी.
वांगी गी गी. वांगी गी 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 काय चायनीज बोलायला लागते की मल्याळम?
ഏത് മീൻ വാങ്ങിക്കുന്നു?
एद मीन वांगी घेऊ चला. चल, तिला येत नाही मराठी.
വാങ്ങിക്കുന്നു. येते हा.
हा, मल्याळम येते तिला. मला मल्याळम बोलायला सांगितलंय तिने. हे बघा, बोलून दाखवते बघा.
मग ब्लॉग बघते ते, त्यांना माहितीये.
एद मीन वांगी किन्नू.
हा बघ, शिकला तो.
<laughs>
आपल्याला शिकायला पाहिजे की नाही? आता मी शिकली तर तो पण शिकायला पाहिजे ना. हा म्हणजे बता.
मग एद मीन वांगी किन्नू, कोणती वांगी घेणार आहेस?
Bombil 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 ते मला माहित नाही बाबा.
बोंबीलला मल्याळम मध्ये काय बोलतात? हा, बोंबीलला मल्याळम मध्ये बॉम्बे डक म्हणतात.
कुछ भी.
हो नमस्कार. 500 रुपये किलो गोरी पाण्याची आणि करपाली. मल्याळम मध्ये पापलेट कसा दिला कसे बोलतात?
आपल्या इथलं आता काय बोलतात, आवोली.
ही बघा काय विचारते.
എത്രയാണ്?
अरे कहना क्या चाहते हो?
<laughs> मारेल ते मला.
काय काय बोलली, काय बोलली परत विचार.
എത്രയായി മീനിന്?
ह्यो कितीला?
कितीला?
1000 रुपये मल्याळम मध्ये कसं बोलायचा?
ആയിരം ആയിരം 1000 രൂപ.
हा बोला, आयर रुवा. <laughs> आयर रुवा म्हणजे 1000 रुपये. हा, ही माहिती आहे ना कुठली आहे? केरळची. मला भाषा शिकवतोय.
आलाय कुटी मोळू.
बाबूला काय बोलतात? कुट्टी, मोलू कुट्टी. आमच्या कॉलेजचे प्रिन्सिपल पण होते कुट्टी. काय बोलतो?
हो, हिला ये नाही मराठी, तिची भाषा बोलते केरळची.
बघा मग चांगली येते, मग तुझ्यापेक्षा चांगली येते की नाही?
हां, येते, मला बोलायला लावली. <laughs> माझ्यापेक्षा चांगली.
हा मग <laughs>
मला तिची भाषा बोलायला लावली आज. उमा काय बोलू सांग आता मल्याळम मध्ये.
या मीनला काय बोलतात?
सुरमा, सुरमा, सुरमा एत्र. हां, सुरमई एत्र.
एत्र.
सुरमई कशी दिली? 250. 250 म्हणजे?
250, 250.
हिला विचारलं मावरा कोणता घेऊ, तर बोलते वांगी कोणती घेते.
मायला तेरा तो गेम बजाना.
प्रणीत पापलेट नल्लदा वांक्या നല്ല पापलेटा
नल्लदा. हां हां, नल्ला म्हणजे चांगला ना.
फ्रेश सुपर सुपर.
हां, सुपर. हां, सुपर पापलेट आहे.
चंद्रेचीच लँग्वेज मध्ये सुपर.
हां, पापलेट एकदम फ्रेश ना. हो मावशी, पापलेट एकदम फ्रेश आहे बोलतोय. हां, ताजी आहे ना, सफेद पाण्याची. ही बघ चिंबोरीवाली ताई.
चिंबोरी केकडा, केकडाला काय म्हणतात?
हां,
ഞണ്ട് ഞണ്ട് ഞണ്ട്.
नेंड, नेंड. हां, आणि ताईला चेटा, चेटी, चेची.
हा ഞണ്ട് बोलतात आमच्यात. चेची.
हां, नेंड चेची म्हणजे खेकडेवाली ताई.
<laughs>
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
वहिनी केरळची आहे.
वहिनी केरळची आहेस तू?
नाही, मी इथली आहे, मराठी आहे मी, मराठी.
<laughs> मराठी आहे ती, मराठी. केरळची, केरळची. हां, जाताव ना आम्ही हिच्या घरी सासूरवाडीला.
<laughs>
मग सासूरवाडी नाही बघितलीस केरळची?
हा यो तो कोळी आहे.
नाही बघितली अजून?
हो. <laughs> प्रॉन्स आहेत रे.
बघा व्हिडिओ.
हा बघ,
वाह.
हा बघ बघ, समजलं.
हा, हुशार आहो.
इथे हेच विचारणार ना किती भाव आहे, दुसरं काय विचारणार?
हा हा, हो, पहिल्यांदा आली.
<laughs> हो.
हा, चला Bombil बघते मी. हो, घेते घेते. तर उमा ये येद मी ना ओळख.
इथं पांब.
पाम,
पांब मीन साप.
पाम मीन्स साप. साप नाही आहे हो, वाव आहे, वाव.
<laughs> वाव,
हा, वावीच्या अंडी, अंडी मल्याळम.
मोठा मोठा.
हा, वावी अंडी इटिंग ना.
हा that one.
हा, तेच वाव आहे.
Okay, I understood.
हा, वावी इटी चोरून.
वावीने मोठा.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
नको बोलू तू मल्याळम, नको बोलू. <laughs> खराब नको करू आमची भाषा.
हा,
हो, आज बोंबीलची रेसिपी आहे, या घरी.
आम्हाला कुठे टाइम, आम्ही इकडेच 10 वाजता आम्हाला.
<laughs> या या.
Bombil घ्यायला आलोय आता. Bombil भेटलेत बघा आपल्याला.
बोंबीलचं काय बनवू?
द्या एक 100ला वाटा ना. हा, द्या Bombil. Fish market पोगोन्नो विटलं अँड या टायमाला खूप एन्जॉय.
പോകുന്നു is gone.
पोगुनो is gone.
വന്നു.
हां,
ഞാൻ Fish മാർക്കറ്റിൽ നിന്ന് വന്നു.
ज्ञान फिरकाश Fish मार्केट वन्नू संतोषमाई फर्स्ट टाइम कोरो गिव्स फर्स्ट टाइम.
സന്തോഷമായി കുറേ ദിവസങ്ങൾക്ക് ശേഷം.
म्हणजे आम्ही आता Fish मार्केटमधनं घरी आलो आणि पहिल्यांदा म्हणजे आपण एवढ्यादा Fish मार्केटला गेलो पण उमासोबत फुल एन्जॉय केला है ना.
Yes, because of me.
हां, तुम्हाला पण आवडलं ना मंडळी आमचा चॅलेंज, तर नक्की लाईक करा. तर आता काय दाखवणार आहेस recipe?
Malayalam കഴിഞ്ഞു കഴിഞ്ഞു.
Malayalam only in market. नाव काही न्यू.
ഇപ്പോ ഇല്ല.
हिप्पो हिप्पो तू.
ഇപ്പോ ഇപ്പോ
हा तूच हिप्पो.
ഇപ്പോ ഇല്ല.
हिप्पो इला.
ആ ചലോ, then Bombil.
हा तर आता Hippo इला, आता Bombil बघूया. तर काय बनवणार आहेस बोंबलाचा?
आपण आज बनवणार आहे Bombil cutlet.
हां हां, तर आपल्याला कमेंट येतात की रेसिपीच्या टायमाला मस्ती नका करू, कारण भरपूर जण आपली रेसिपी बनवत असतात.
तर फॉलो करत असतात.
हां तर आपण हे काय उरलेलं आहे बापरे, उद्या कावळ्यांना वगैरे देणार होती ते ब्रेड आणलेत काय?
We are very serious. Okay, <laughs> ते ब्रेड क्रम्स असतात ना, त्याच्यासाठी ब्रेडचे जे लास्टचा जे ब्रेड असतात ते ठेवते सर्वजण, ताकी त्याचे ब्रेड क्रम्स बनवूया.
हां हां ओके.
मी घरी कटलेट वगैरे आणायला व्हेजिटेबल कॉर्न कटलेट वगैरे बनवतो तेव्हा. आता आपलं एकदम सोपं रेसिपी आहे.
हां
आपल्याला Bombil आहे ते एकदम साफ करून घ्यायचं आहे. इथे बघा Bombil सर्व घेतलेलं आहे. तर Bombil सर्व आपल्याला मिक्सरमध्ये टाकायचं आहे.
हां
ओके,
ओके. तर बोंबलामध्ये काटा असतोय.
सर्व चूर चूर होईल.
अच्छा, स्मॅश करायचं आहे ना डायरेक्ट?
हां येस, सर्व ग्राइंड करायचं आहे.
हां, तर बोंबलाचा काटा बिटा काय काढत नाही बसायचा, त्यांना डायरेक्ट करायचं आहे.
ग्राइंड करायचं आहे. कोथिंबीर,
हां, आणि साहित्यामध्ये कोथिंबीर, मिरची, लसूण, हां आणि बस पण टाकायची.
मिरची, लसूण, बस बस.
कोणती?
<laughs> अरे बस, तेवढंच टाकायचं आहे.
Panvel ला जाणारी बस. हां अच्छा बस.
ब्रेड क्रम्स आपण नंतर टाकू.
हां
ओके, याला आपल्याला एकदम चकाचक चूर चूर करून घ्यायचं आहे. ओके, तुला पण टाकायला भेटलं असतं तर
चूर चूर मला टाकायचं त्याच्यात.
चूर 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 करायला. आता मिक्सरमध्ये ग्राइंड करूया. ओके, हे बघ इथे पण मल्याळम लिहिलंय. येते इथे काय लिहिलंय तू बघ, बोल.
हा हत्ती नुसता बघत असते असं लिहिलंय.
आना प्रेमी संगम, म्हणजे आण्याचं जे प्रेम करतात ना त्यांचे ग्रुपनी बनवलेलं यो कॅलेंडर आहे.
आणा प्रेमी संगम. हां
सगळं वेगवेगळं आना आहे.
हां, आणा म्हणजे हत्ती.
ओके, तर हे कुठला मंथ आहे?
हां, हे आता ऑगस्ट.
खाली जुलै लिहिलंय ना.
ते मला अच्छा <laughs> मी चिटिंग नाही करत, जे काय ते. हां,
चल मारून घेते. हा
आपला मिक्सर वाटण रेडी झालाय ना? हां, बोंबलामध्ये पाणी वगैरे काय नाही टाकला, तशाच्या तशाच, कारण आपण बोंबलामध्ये ऑलरेडी पाणी असते ना ओमा.
येस, बरोबर.
हां, तर आता आपण त्याच्यामध्ये काय टाकणार आहोत?
आता ब्रेड क्रम्स, ब्रेड क्रम्सला पण तसंच क्रम्ब, मग क्रम्ब त्याला सोबत नाही मारायचं, मग सगळं ते वेगवेगळं प्रकार आहे ना.
ब्रेड क्रम्स पण टाकूया. अच्छा, ह्याला पण मारायचं आहे. हां, मग त्याला सोबत का नाही मारलं?
यो
वेगळा, यो वेगळा, सगळ्यांना एकत्र मारायचं नाही.
तुला वेगळं मारते, अनायला वेगळं मारते ना तसं.
समजलं समजलं जा. हां, तर एकदम सोपी साधी रेसिपी आहे, सर्व काही मिक्सरमध्येच बनणार आहे.
तर फायनली आता क्रम्स पण रेडी झालेत, जे आपल्याला वाटणामध्ये मिक्स करायचे आहेत.
येस, क्रम्स आपण नॉर्मली सर्व कटलेटमध्ये बनवतात, कारण त्यांना एक क्रंचीनस येण्यासाठी, क्रिस्पीनेस येण्यासाठी आपण ये टाकूया.
ओके.
ओके, तर ब्रेड इथे संपलं नाही आहे आपलं रेसिपी, खूप काही आपल्याला ॲड ऑन करायचं आहे.
हां.
इथे एवढं झालं तर मी हात धुते.
अजून बाकी आहे काय? हां. तर बोंबलाचे कटलेट करणारे साहित्य तुम्ही बघितले. आता कोटिंग ना?
हो,
हां, तर आता कोटिंगमध्ये काय काय जाणार आहे, तर राईस पीठ घेतलं आहे आणि बेसन ना?
बेसन
हां, बेसन पण घेतलं आहे बघा.
आणि
आणि त्याच्यानंतर हल्दी, हल्दी पण टाकायचं आहे एक चमच.
हळद, एक चमच हल्दी आणि आपला मसाला, ऑल इन वन मसाला.
हां, आपला अस्सल आगरी कोळी मसाला.
मी सर्वांना सांगत असतो व्हॉट्सअप जे जे करतात की ताई गरम मसाला वेगळं घेऊ का, मी मिरची पावडर वेगळं घेऊ का, काही गरज नाही आहे.
हां.
आपल्या फक्त आगरी कोली मसाला घ्या, ऑल इन वन आहे, सर्वांसाठी तुम्ही वापरू शकतात.
हां.
आता हे बघा,
हो, आणि भरपूर ऑर्डर येतात, रिपीट रिपीट ऑर्डर असतात.
रिपीट रिपीट ऑर्डर असतात,
तर नसेल ट्राय केला अजून तर नक्की ट्राय करा.
नक्की ट्राय करा मंडळी.
हां, तर तो पण टाकलेला आहे आपण आगरी कोळी मसाला आणि थोडासा मीठ, चवी अनुसार मीठ पण टाकलेलं आहे.
आणि चवीनुसार मीठ टाकलं, ओके, आणि लिंबू
हे बघा, आणि लिंबू पण पिलूया. तर कोणी कोणी बनवला आहे कटलेट Bombil माशाचा नक्की कमेंट करा.
असं आपल्याला.
नसेल बनवला ना, फर्स्ट टाइम बघित असेल तर उमासाठी नक्की लाईक करा. नेहमी तुमच्यासाठी युनिक युनिक रेसिपी घेऊन येत असते.
येस, काही ना काही बनवत असायचं बसायचं आपण
हां. तर आता सर्व मिक्स करून घेऊया ना आपण.
सर्व मिक्स, कारण Bombil कसं एकदम सॉफ्ट सॉफ्ट वस्तू आहे ना, तर त्याला पकडण्यासाठी म्हणजे कटलेट आपल्याला पकडण्यासाठी आपण हे कोटिंग वगैरे टाकतात.
हां. हां.
ओके,
हां, प्रॉपर. हां, अंडा पण टाकू शकतो का आपण?
अंडा टाकू शकतात आता कोण कोण टाकतात, पण नको, कशाला ते आपण बोंबीलचा हे करायचं, टेस्ट खराब करायचं.
पण नको. हां, असंच. हां. अशीच थिकनेस खूप जास्त येते ना, म्हणून आपण अंडा नका टाकूया.
हे बघा,
तर आता आपण रेडी केलेलं आहे ना, प्रॉपर मिक्स केलेलं आहे ना.
येस, हे टायमिंगला तुम्ही मीठ वीट बघून घ्या.
अच्छा, मीठ चाकून घ्या तुम्ही, बरोबर आहे काय?
ओके,
बरोबर आहे. तर सर्व काही साहित्य मिक्स केल्यावरती आपण तवा पण ठेवलाय गरम करत आणि रवा पण घेतलास ना तू?
हो, कोटिंगसाठी
हां, रवा कोटिंगसाठी ना. हां, हे बघा, आणखी क्रिस्प करण्यासाठी तिने रवा घेतलाय आणि आता पॅटीस तयार करते बघा. Bombil पॅटीस तुम्हाला दिसत आहेत. हां.
मस्त आहे ना?
तर कशी वाटते मंडळी रेसिपी पुन्हा एकदा विचारतो तुम्हाला, नक्की कमेंट करा. चला आता बाकीचे पण सर्व आपण बनवून घेऊया. एकदम सोपी कृती आहे ना, काही टेन्शन नाही, कोण पण बनवू शकते.
हो, पटापट बनवू शकतात.
हां. तर आता सर्व आपण जेवढे काय होतील ते करूया आणि तव्यावरती टाकून मग जेवताना भेटूया. ओके, तर पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद उमा.
ओके, Bombil cutlet.
ज्ञान निंदे स्नेही किन्नू.
Thank you, I love you.
<laughs> म्हणजे काय? <laughs>
नन्नी,
ज्ञान निंदे स्नेही किन्नू. हां.
ते तुला काय बोलायचं होतं की खूप खूप आभारी बोलायचं होतं ना, तर त्याच्यासाठी बोलायचं नन्नी.
हां. नन्नी.
हां, नन्नी नमस्कारम.
हां हां, नन्नी, thank you Nanni.
तर फायनली गरम गरम कटलेट आलेले आहेत. तर उमा मॅडमने तर चाकून बघितलेत.
चूड चूड कटलेट.
चूड चूड म्हणजे गरम गरम कटलेट आलेले आहेत.
येस,
तर उमा मॅडमने तर चाकून बघितलेले आहेत. आता आपण पण टेस्ट करून घेऊया.
आपण बोलेगा तो आपण हो जाता है.
आपण वा ओरणाई ओरणी आव गरम किती आहे, थोडं थंड करून आणायचे.
असं त्याला माईकला जरा कुठेतरी स्टक स्टिफ चिटकव, थांब, आणि असं दोन्ही हाताने त्याला कटलेट खायचं असते बाबा.
चोरुंडो चोरनवा जेवायला या, कटलेट खायला या.
डायरेक्ट तव्यावरून आणलंय तुला. कसं वाटते?
मस्त वाटते, काय वाफच नाही निघाल्या पण.
मग हे काय निघालंय?
हा कोथिंबीर आणि बोंबीलचा सुगंध मस्त. आउटर तर एकदम क्रिस्पी झालाय आणि आतमध्ये मऊ मऊ आहे. तर बघूया आपण खाऊन Bombil माशाचा कटलेट कसा लागतोय तो.
ग्रीन चटणी सोबत जे नाही. <laughs>
स्वतःच खाते.
हा जवाब
नंबर 1,
मस्त आहे.
थोडं थंड करून खा.
नक्कीच चव आवडेल मंडळी तुम्हाला जर ट्राय करताय तर. खूप मस्त झालाय बघ एकदम.
काय काय टाकलं?
हा जो तिखटपणा पण येतोय मस्त, आणि जो हा हा ब्रेड क्रम्बनी तर एकदम हे बनवलंय त्याला जाड जाड, पण मजा येते खायला, आवडेल तुम्हाला.
हा, ब्रेड क्रम्स, बेसन आणि रवा.
हा नेहमी Bombil फ्राय करताय तुम्ही तर Bombil आणल्यावरती मिक्सरला स्मॅश करा आणि ही रेसिपी ट्राय करा, आवडेल तुम्हाला.
येस,
जेवणावरती Bombil cutlet. तर अनया पण खायला आली बघा. हा म्हणजे घास मारल्या मारल्या अशी एनर्जी लेवल हाय होऊन जाते ना उमा, एकदम मस्त.
मस्त आहे.
थोडा गरम आहे पण खायला खूप मजा येते.
तर मंडळी, Bombil आणत असेल तर फक्त फ्राय करण्यापेक्षा काहीतरी आगळी वेगळी डिश पण बनवा. इथे अजून एक जण आलेला आहे.
मस्त आहे, मस्त आहे, आवडेल मंडळी, नक्कीच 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 ट्राय करा. आम्ही फक्त किती 100 रुपयाचे Bombil आणले ना उमा?
बरोबर, आता आरामात एक 10 तरी कटलेट होऊ शकते.
हा हा 6-7 मोठे मोठे म्हणजे मीडियम साईजच्या बोंबीलमध्ये आम्ही 10 कटलेट, 8 ते 10 कटलेट बनवले बघा. हां तर आज प्रयत्न होता Bombil माशाचे कटलेट बनवण्याचा आणि उमाने जो चॅलेंज दिला होता मला मल्याळममध्ये बोलायचा. हां तर Panvel मध्ये तर खूप एंटरटेन केला आपण.
आता बोल.
तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. आणि निंगल किष्ट मायो आणि मायोसोबत नका खायो.
നിങ്ങൾക്ക് ഇഷ്ടമായോ വിചാർ കമന്റ് ചെയ്യൂ.
<laughs>
നിങ്ങൾക്ക് ഇഷ്ടമായോ കമന്റ് ചെയ്യൂ.
निंगल किष्ट मायो कमेंट ചെയ്യോ, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर तो पण करा. Till then take care, bye bye. अमुमा हसायचं बंद करा,
<laughs> अम्मुमा हसतच असते तुझे व्हिडिओ बघून.
TV बघून हसत असेल.
<laughs> चला, see you soon.
Till then take care, bye bye, see you so.